नमस्कार मंडळी, तर ह्या होत्या भोगीच्या भाज्या आणि भोगीची भाजी खूप अशा साऱ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात दोन कमी आहेत, चाकवत आणि चंदन बटवा म्हणून भाजी आहे, ती भेटली नव्हती. तर भाज्या मस्त निवडल्या आहेत आणि त्याला मस्त साफ करून स्वच्छ केलेल्या आहेत. एका कढईत कांदा घेतला आहे वाटणसाठी आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण परतायचं आहे, खोबरं परतायचं आहे. हे सगळं लाल थोडं होईपर्यंत परतायचं आहे. नंतर लसूण टाकल्यानंतर आपल्याला टॅमॅटो पण ॲड करायचं. तर टॅमॅटो थोडा परतायचा आहे. नंतर आपल्याला तीळ परतायचे आहेत, पांढरे तीळ. आणि आजच्या जेवणात तिळाला महत्त्व आहे, त्यामुळे तीळ तर पाहिजेच. नंतर ह्या भाज्या घेतल्या तर भाज्यामध्ये वांगी, शेवग्याची शेंग, तुरीच्या शेंगा, पावट्या, घेवडा, गाजर, परत ऊस आणि बोरं हे टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं शेंगदाण्याचं कूट पण ॲड केलं आहे आणि नंतर गरम मसाला ॲड केलेला आहे आणि तीळ पण ॲड केलेले आहेत. तर हे सगळं ना परतून घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या गावठी गावरान भाज्या आहेत, तर अजून टेस्ट मस्त होणार आहेत आणि ऊस आणि बोरामुळे तर अजून छान भाजी होते. नंतर हा आमचा घाटी मसाला जो मेन टेस्ट वाढवणार आहे. तर घाटी मसाला खूप छान असतो. त्याचा व्हिडिओ खूप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आम्ही घाटी मसाला कसा बनवतो. लवकरच तो व्हिडिओ येणार आहे. नंतर आपली हिरवी मिरचीचं वाटण पण टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे तेलात मस्त भाज्या अशा परतून घ्यायच्या आहेत. का आमच्या गावाकडची पद्धत. अजून दोन भाज्या कमी आहेत ह्याच्यामध्ये, तर त्या मुंबईमध्ये मला भेटल्या नाहीत. आणि वाटण टाकलेलं आहे, तर ते वाटण पण परतायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे ते गरम पाणी मेन ॲड करायचं आहे, म्हणजे अजून टेस्ट आपली भाजीची छान होणार आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. आणि हा ऊस तुम्ही बघितलात, म्हणूनच मी थंबनेलवर बोलले गावरान पद्धतीची भाजी. तर ऊस आणि बोरं हे गावाकडची पद्धत आहे की त्याच्यामध्ये ऊस पण टाकतात. नंतर वरतून तरी येण्यासाठी हळद आणि तिखटाची फोडणी दिलेली आहे, त्यामुळे आपल्या भाजीला तरी आलेली आहे छानसं छान अशी. तर अशा प्रकारे ही भोगीची भाजी तयार आहे गावरान पद्धतीची. आवडली तर कमेंट नक्की करा. नंतर हे महत्त्व आहे ते भाजीबरोबर खायची आहे ती बाजरीची भाकरी. तर बाजरी आणि तीळ थंडीच्या दिवसात आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात, त्यासाठी तिळाला खूप महत्त्व आहे आणि बाजरी खाण्याला पण खूप महत्त्व आहे थंडीच्या दिवसात, की आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करते. तर अशा प्रकारे भाकरीची पण तयारी चालू आहे. आज जेवणाचा बेत खूप छान होणार आहे आणि ह्याच्यावर आता भाकरीवर तीळ आम्ही टाकणार आहोत. तर अशा प्रकारे गोल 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 फिरवून भाकरी करावी लागते छानपैकी. आणि ह्या करतायत त्या माझ्या सासूबाई भाकरी करत आहेत. नंतर त्याच्यावर आता तीळ टाकणार आहे. तर छान अशी गोल मस्त भाकरी झालेली आहे. मस्तपैकी पांढरे तीळ त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि थोडंसं पुश करून घ्यायचं आहे, म्हणजे की ते व्यवस्थित त्याच्यामध्ये जातील. तर आणि अशी तव्यावर हे करायची आहे आणि मस्त दोन्ही बाजूनी शेकून घ्यायची. आणि हां, ह्याच्यावरती पण एका बाजूला टाकले तर एका बाजूला पाणी लावल्यानंतर त्याच्यावर देखील तीळ आपल्याला पसरवायचे आहेत, म्हणजे दोन्हीकडे तीळ लागले जायला पाहिजेत, कारण की तिळाची भाकरी करायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे तीळ लावलेले आहेत. तर मस्त दोन्हीकडनं आता शेकून घेणार आहे. त्याचा जेवणाचा बेत मस्त भोगीची भाजी आणि भाकरीचा होणार आहे आणि आपला पांढरा जो भात असतो तो. तर भोगीची भाजी केल्यानंतर हे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ताट बनवलेलं आहे आणि त्याच्याबरोबर गोड केलेला आहे गाजराचा हलवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा. Bye bye.